नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य विभाग भरती संदर्भात नवीन परिपत्रक आलेले आहे. परिपत्रकामध्ये काय म्हटलेले संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळणार. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभागाच्या भरती संदर्भात नवीन परिपत्रक काय, कशा संदर्भात आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो, आपण सांगितलेला अंदाज अतिशय खरा ठरलेला आहे. अंदाज काय होता त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं, तुमची जी काही वेटिंग लिस्ट आहे ती दहा जूनपर्यंत त्या ठिकाणी क्लिअर होऊ शकते. तर पाहू शकता दहा जूनचं जे परिपत्रक आहे, विषय जर आपण या ठिकाणी पाहिलं तर विषय देण्यात आलेला आहे बघा, प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करून नियुक्ती संबंधी कारवाईबाबत. तर बघा, प्रतीक्षा सूची प्रसिद्ध करून नियुक्ती संबंधित कारवाई संदर्भातचा विषय देण्यात आलेला आहे. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर संपूर्ण मुद्दा अशा पद्धतीचा आहे. बघा, शासनाच्या संदर्भातील पत्राने प्रतीक्षा सूची तयार करण्याच्या कार्यपद्धतीबाबत दिलेल्या सूचनांनुसार सर्व नियुक्ती प्राधिकाऱ्यांची दिनांक पाच चार दोन हजार चोवीस रोजी बैठक आयोजित करण्यात आलेली होती. सदरील बैठकीत प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. तसेच या कार्यालयाच्या दिनांक एकोणावीस चार दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राने सदरील बैठकीतील इतिवृत्तानुसार पुढील कारवाई करण्यासंबंधात सर्व नियुक्ती प्राधिकारी यांना सूचना दिलेल्या आहेत. दिनांक सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार चोवीस या कालावधीत सर्व उपसंचालक, परिमंडळ व कार्यक्रम प्रमुख यांच्याकडील गट क व ड संवर्गाची प्रतीक्षा सूची तयार करण्यासंबंधी पुनश्च आढावा घेण्यात आलेला आहे. तसेच दिनांक पाच सहा दोन हजार चोवीस रोजी प्रतीक्षा सूची संदर्भात व्ही सी द्वा बैठकीद्वारे आढावा घेण्यात आलेला आहे. तरी प्रतीक्षा सूची संदर्भात खालीलप्रमाणे तात्काळ कार कारवाई करण्यात यावी. आता कोणती कारवाई बघा, आनंदाची बातमी विद्यार्थ्यांसाठी. सर्व उपसंचालक, परिमंडळे व कार्यक्रम प्रमुख दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी सायंकाळपर्यंत प्रत्येक प्रति पदाचे प्रतीक्षा सूची अंतिम करून त्यांची जी काही सही शिक्क्यानिशी पी डी एफ आहे ती कॉपी सादर करण्यात यावी. दुसरा मुद्दा, प्रतीक्षा सूची अंतिम झाल्यानंतर त्या त्या परिमंडळ कार्यालयाकडून विभागाच्या संकेतस्थळावर दहा सात दोन हजार चोवीसपासून प्रसिद्धीस देण्यात यावे. म्हणजेच आजपासून तुमच्या वेटिंग लिस्ट या ठिकाणी वेळा जे काही संकेतस्थळ आहेत, ऑफिशियल वेबसाईट असतील त्यावर प्रसिद्ध होणार आहेत. विद्यार्थ्यांनी ऑफिशियल वेबसाईटला त्या ठिकाणी लक्ष असू द्यायचं आहे. त्यासोबतच वेटिंग लिस्ट जाहीर झाल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलमार्फत देखील त्या ठिकाणी कळवलं जाणार आहे. आता तुम्ही वेटिंग लिस्टवर आहात का? जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही वेटिंगमध्ये असू शकता तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, कोणत्या जिल्ह्यासाठी आहात ते देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर पुढे बघा, प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे नियोजन संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्यामार्फत दिनांक दहा सात दोन हजार चोवीस ते बावीस सात दोन हजार चोवीसपर्यंत पूर्ण करण्याची खबरदारी घेण्यात यावी. बघा, जे उमेदवार वेटिंग लिस्टमध्ये असतील तर त्या उमेदवारांचे कागदपत्र तपासणी व समुपदेशन प्रक्रियेचे नियोजन संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांच्यामार्फत दिनांक दहा जून म्हणजेच आजपासून ते बावीस जूनपर्यंत पूर्ण करण्याचे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, प्रत्येक मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील नियुक्तीस पात्र ठरलेल्या उमेदवारांचे एकाच दिवशी आधार बायोमेट्रिक फोटो व अंगठा पडताळणीकरिता नियोजन करून ते मेसर्स टी सी एस यांना कळविण्यात यावे व नियोजनानुसार आधार बायोमेट्रिक्स तपासणी करून घेऊन पात्र उमेदवारांना बावीस सहा अखेरपर्यंत नियुक्ती आदेश देण्याची त्या ठिकाणी दक्षता घ्यावी.
आता बघा, सद्यस्थितीस मुंबई, ठाणे व नाशिक येथे पदवीधर व शिक्षक विधान परिषद निवडणुकीची आदर्श आचारसंहिता अंमलात आलेली आहे. या व्यतिरिक्त उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांची नियुक्तीची कारवाई करण्यात यावी. तर बघा, ज्या जे विभाग आहेत मुंबई, ठाणे, नाशिक या विभागांमध्ये जर आपण पाहिलं तर बघा सद्यस्थितीत आपल्याला पदवीधर व शिक्षक विधान परिषदेच्या निवडणुकीच्या आदर्श आचारसंहिता अंमलात आलेल्याची पाहायला मिळते. त्यामुळे हे जे काही जिल्हे आहेत किंवा हे हे जे काही विभाग आहेत तर हे विभाग वगळता उर्वरित मंडळाकडील प्रतीक्षा सूचीवरील उमेदवारांची नियुक्ती आदेश जे आहे ते त्या ठिकाणी देण्यात यावे, अशा पद्धतीची या ठिकाणी माहिती पाहायला मिळत आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे एक नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.